नाशिक लोकसभा मतदारसंघात रोजच नवनवीन घडामोडी घडताना समोर येत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातील माजी जिल्हाप्रमुख विजय आप्पा करंजकर हे उमेदवारी न मिळाल्याने नाराज होते. त्यांनी दोन दिवसापूर्वी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज देखील दाखल केला होता. परंतु काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात त्यांनी जाहीर प्रवेश केल्यानंतर राजकारणाच्या भुवया उंचावलेल्या पाहायला मिळाल्या. शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना त्यांनी पाठिंबा देत आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांवर त्यांनी आगपाखड करत आरोप केले आहेत. माझ्या बापापासून तर माझ्यापर्यंत आतापर्यंत मी चाळीस वर्ष बाळासाहेबांच्या शिवसैनिक अहोरात्र काम केले आहे, परंतु पक्षातील काही कीट.